रोटरी म्हणजे अखंड सेवेचा स्रोत. सटाणा रोटरी क्लब ऑफ देवमामलेदारांचा पदग्रहण समारंभ सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार दिनी देवमामलेदार यशवंतराव महाराज सभागृहात प्राध्यापक यशवंत गोसावी, पुणे यांच्या व्याख्यानाने "निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याची फळ" या विषयांवरील व्याख्यानाने संपन्न झाला. सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या रोटरी वर्षासाठी नूतन अध्यक्ष रोटरी सागर काकडे यांना मावळते अध्यक्ष दौलत आबा सोनवणे यांनी पदभार दिला. नूतन सचिव हेमंत येवले यांना मावळते सचिव सागर काकडे यांनी पदभार दिला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व देवमामलेदार यांच्या प्रतिमा पूजनाने प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी व्याख्याते माननीय गोसावी यांनी "निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याची फळ" या विषयावर खूपच सुंदर विवेचन घडलेल्या घटनांसह पटवून दिले. जर आपल्याला पिढी घडवायची असेल तर विचार पेरावे लागतील. समाजाला आणि अधिकाऱ्यांना यशवंतराव महाराजांच्या विचारांची गरज आहे. मालेगाव येथील सहकारी वकील ॲडव्होकेट शिरीषभाऊ हिरे यांनी आपल्या रोटरी विषयाच्या भावना व्यक्त केल्या. रोटरी विलास तात्या कळवण यांनी आंतरराष्ट्रीय सद्भावना व तेथील भेटीसाठी ग्रामीण भागातून त्यांनी आणण्याचे आवाहन केले. यावेळी प्रमुख पाहुणे कल्पना दुबे, योगेश पाटील, पी आय सटाणा, भालचंद्र आप्पा बागल, देव मामलेदार अध्यक्ष सौ प्रियंका अभिजित बागड, तुषार महाजन, शिरीष हिरे व इतर उपस्थित होते. कार्यक्रमासाठी बागलान, देवळा, कळवण, मालेगाव, नाशिक येथील सदस्य, पदाधिकारी व सटाणा, नामपूर, मुंजवाड परिसरातील जनता उपस्थित होती. वृत्तसंकलन उपसंपादक अशोक अहिरे, लोहोणेर.